अंबिके कुटुंबाने गणेशोत्सवातून दिला बालकांच्या शोषणाविरुद्धचा संदेश. सुधागड तालुक्यातील पाली येथील अंबिके कुटुंबाने यावर्षीच्या गणेशोत्सवातून भावनिक संदेश दिला आहे. आपल्या घरगुती गणेशोत्सवातून बालकांच्या शोषणाविरुद्धचा संदेश साकारला आहे. सजावटीमध्ये चला मोडीत काढूया गतिशून्य संवेदनाहीन मदनमस्त देह अंतर्गत स्टॉप लहान मुलांचे लैंगिक शोषणावर संदेश देण्यात आला आहे. या भावनिक देखाव्याद्वारे अंबिके कुटुंबाने समाजाला बालकांच्या शोषणाच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. मुलांची आणि स्त्रियांची सुरक्षा हा आत्ताच्या घडीला चिंतेचा विषय, हा धागा पकडून देखाव्यातून संदेश देण्याचा प्रयत्न असल्याचे राजेंद्र अंबिके यांनी सांगितले.
तो म्हणजे मुलांची आणि स्त्रियांची लैंगिक शोषणाविरुद्ध लढा. म्हणजेच आपण जर पाठीमागे बघितलं या गणपतीच्या मागे तर मोडीत काढूया संवेदनशील गतिशून्य मदनमस्त देह या थीमखाली आम्ही हा देखावा बनवलेला आहे. याच्या अंतर्गत जो आम्ही चित्र दिलेला आहे, तर आपण एकीकडे कोलकाता प्रकरण घडलं म्हणजे डॉक्टरांवर अत्याचार झाला, महिला डॉक्टरांवर, आणि एकीकडे बदलापूरमध्ये छोट्या लहान मुलींवर झालेला अत्याचार. हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाही आहे आणि ह्या प्रकरणानंतर सामाजिक जनक्षोभ जो उद्रेक झाला आणि तोच विषय आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केला.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.